महर्षि शाळेत राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत गप्पी मासे जनजागृती अभियान संपन्न. ए अमरावती महानगरपालिका संचालित महिंद्र कॉलनी व अंकुर होलीनेस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने महर्षी पब्लिक स्कूल नवसारी येथे राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण व गप्पी मासे माहिती अभियानसह झाडे वाटप कार्यक्रम उत्साहित पार पाडला. यावेळी प्रमुख मान्यवर सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल काळे, साथ रोग अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे, शहरी आरोग्य निरीक्षक हैदर अली, शहरी आरोग्य केंद्र महेंद्र कॉलनी डॉक्टर मनोज मुंदडा व अंकुर होलीनेस फाउंडेशन संस्थापक महाराष्ट्र पोलीस श्री निलेश गाडे, तसेच महर्षी पब्लिक स्कूल प्रिन्सिपल अबिन सी राज व डॉक्टर तौसीब अन्सारी होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून संत गाडगेबाबाच्या फोटोला हार अर्पण करून केली. सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर मनोज मुंदडा वैद्यकीय अधिकारी यांनी थोडक्यात पण महत्त्वाचे स्वच्छतेविषयी सांगितले. यानंतर झाडे वाटप करण्यात आले व लगेचच स्वच्छतेविषयी सहा नियम आशा वर्कर संध्या पाटील यांनी प्रॅक्टिकली करून दाखवले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आशा वर्कर संध्या पाटील यांनी उत्स्फूर्तपणे पार पाडले. यावेळी उपस्थित असलेले आरोग्यसेवक मनीष हटवार, आरोग्यसेवक उमेश जाधव, आरोग्यसेविका वैशाली सुरवसे, आरोग्यसेविका अर्चना बाळसकर, आरोग्यसेविका सीमा तेलंग, आरोग्यसेविका बबिताताई तायडे, अंजू कासदेकर, राधिका झाडे, वैद्यकीय सहाय्यक अधिकारी पीटर, डॉक्टर भारती डोंगरे, राहुल खलेलकर, आतिश यादव, मीनाक्षी पाटेकर सर, आशा वर्कर, शिक्षक वृंद व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन महर्षी पब्लिक स्कूल शिक्षिका प्राची मिश्रा यांनी पार पाडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शहरी आरोग्य निरीक्षक हैदर अली यांनी डेंग्यूचे घातक परिणाम व डेंग्यू कशामुळे उत्पन्न होतो, याचे प्रमुख लक्षण काय, यावर उपाययोजना काय हे मोजक्या शब्दात व स्पष्टपणे समजावून सांगितले व कीटकजन्य व जलजन्य आजाराविषयी जागरूकता व्हावी यावर भर दिला. तसेच गप्पी मासे महत्त्व काय हे मुलांना समजावून सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अमरावती यांचे मार्गदर्शनपर भाषण झाले. तसेच साथ रोग अधिकारी महानगरपालिका डॉक्टर रुपेश खडसे यांनी सर्वांना स्वच्छताविषयी महत्त्व पटवून दिले. गप्पी मासे पाण्यापासून व कीटकांपासून होणाऱ्या आजारकरिता कोणत्या उपाययोजना कराव्यात यासाठी शालेय विद्यार्थी यांनी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून एक दिवस कोरडा पाळावा, मच्छरदाणीचा वापर करावा, उघड्यावरचे अन्न खाऊ नये, जेवणा अगोदर हात स्वच्छ धुवावे असे मार्गदर्शन केले. त्यानंतर अंकुर होलीनेस फाउंडेशनचे संस्थापक महाराष्ट्र पोलीस निलेश गाडे यांनी लहानपणापासूनच मुलांना स्वच्छता समजावून सांगणे हे महत्त्वाचे आहे यावर भर दिला.
गप्पी मासे, मच्छर आपल्याला निर्माण करायचं आहे. आणि जिथं जिथं तुमच्या आजूबाजूला, घराच्या आजूबाजूला, तुमच्या शहराच्या आजूबाजूला जिथं जिथं गप्पी माशाचे डासोक्त केंद्र असतील, जिथे जिथं जिथं पाण्याचे गप्पी असतील, मोठे साचलेले असतील, त्या ठिकाणी आपल्याला स्वतःला जर तुम्हाला दिसले असेल तर पाच ते दहा, कमीत कमी पाच ते दहा आपण सुद्धा गप्पी मासे सोडावे. जर गप्पी मासे सोडले तर तिथे होणारे जे अंडे असतात ते खाऊन टाकणार आणि अंडे जर खा- अंडे खाल्ल्यानंतर तिथं मच्छर होणार नाही.
प्रथम पाहू मच्छर कुठे तयार होतात. तर मच्छर कुठे तयार होतात? जिथं पण पाणी जमलेला आहे, उघडं पाणी म्हणजे फ्रीज, कूलर, ड्रम, टाका, रांजण, माठ, फुलदाणी, हे सगळे जे जे ठिकाण आहे जिथं पाणी उघडं आहे, असं ठेवलेलं आहे पाणी, ज्या ज्याच्यावर झाकण नाहीये, जाडी नाहीये, कपडा नाहीये, तिथं मच्छर अंडी देतात. शंभर, दीडशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे पर्यंत एक मच्छर अंडी देते. किती अंडी देते? साडेतीनशे पर्यंत एक मच्छर अंडी देते.